नमस्कार, मी श्रीरंग खरे. खरे सांगेनमध्ये आजचा मुद्दा आहे शरद पवारांनी घेतलेले लालबागच्या राजाचे दर्शन. शरद पवार हे आस्तिक का नास्तिक असा राज्याच्या राजकारणात नेहमी वादाचा मुद्दा असतो. भाजप आणि हिंदुत्ववादी संघटना शरद पवार हे हिंदू द्वेष्टे असल्याची टीका करत असतात. शरद पवार या आरोपांना थेट उत्तर देत नाहीत, मात्र विविध विचार, धर्म, जातीच्या लोकांसोबत त्यांच्या मंचावर ते बसलेले दिसतात, त्यांच्यासोबत चर्चा करताना ते दिसतात. शरद पवार हे अल्पसंख्याकांच्या जवळ जाण्याचा सातत्यानं प्रयत्न करतात. ते ईद ए मिलादच्या कार्यक्रमात देखील सामील होतात, मात्र ते देवी देवतांच्या दर्शनाला जात नाही असा त्यांच्यावर आरोप होतो. शरद पवारांनी या आरोपांचा कडाडून विरोध कधीही केला नाही, मात्र संधी मिळाली तेव्हा सौम्यपणे त्यांनी आपली भूमिका मांडणंही सोडलेलं नाहीये. लालबागच्या राजाचं शरद पवारांनी घेतलेलं दर्शन या मुद्द्याकडे आपण नंतर येऊया, मात्र त्याआधी गेल्या 2 वर्षात घडलेल्या काही घडामोडींवर एकदम संक्षिप्त स्वरूपात नजर टाकूया. 30 एप्रिल 2022 मशिदीवरील भोंग्यांचा मुद्दा मनसेनं उचललेला असताना शरद पवारांनी त्याबाबत म्हटलं होतं की आम्ही हनुमान चालिसा लावणार, आम्ही हे करणार, आम्ही ते करणार अशाच मागण्या केल्या जातात. या सगळ्यामुळे सामान्य नागरिकांचे मूलभूत प्रश्न सुटणार आहेत का? त्यांच्या भुकेचा प्रश्न सुटणार आहे का? अशा प्रकारे मूळ प्रश्नांना बगल देऊन अन्य प्रश्नांवर लक्ष केंद्रित करण्याचा पवित्रा समाजातील काही घटकांनी घेतला आहे. त्यांना उत्तर द्यायचं असेल तर शाहू फुले आंबेडकर यांचा विचार हाच एक उपाय आहे. 11 मे 2022 शरद पवारांनी साताऱ्यातील एका कार्यक्रमामध्ये बोलताना एका कवीची कविता वाचून दाखवली होती. त्या कवीचं म्हणणं होतं की अनेक देवी देवतांच्या मूर्ती आमच्या छिन्नी हातोड्यानं घडवल्या, मग सांगा आमचा निर्माता हा ब्रह्मदेव आहे की आम्ही ब्रह्मदेवाचे पिता आहोत. 19 एप्रिल 2024 शरद पवारांनी बारामतीमधील कण्हेरीच्या मारुती मंदिरात जाऊन सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराचा नारळ फोडला. 25 एप्रिल 2024 शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान तुळजाभवानी मातेच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं होतं. 27 एप्रिल 2024 लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान शरद पवारांनी पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेऊन त्यांच्यासमोर हात जोडले होते. यानंतर एका कार्यक्रमात त्यांनी म्हटलं होतं की माझ्याविषयी अनेकदा आस्तिक की नास्तिक असा वाद रंगवला जातो. मी पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेतो, फक्त दर्शन घेताना त्याचा गाजावाजा करत नाही. 9 एप्रिल 2024 या दिवशी शरद पवारांनी कवठे महांकाळ येथील बिरोबा देवस्थानात जाऊन दर्शन घेतलं होतं. या घटना पाहिल्यानंतर निवडणुकांपूर्वी वेगळी भूमिका असणारे शरद पवार हे निवडणुकीच्या तोंडावर कोणतीही रिस्क घेऊ पाहत नाही असं वाटतं. शरद पवार हे सर्व धर्म समभाव जपणारे नेते आहेत असं त्यांच्या पक्षाची मंडळी तसंच त्यांना मानणारी मंडळी म्हणतात. मात्र त्यांचे विरोधक ही गोष्ट साफ खोटी आहे असं म्हणतात. राज ठाकरे तर गेल्या काही दिवसात सातत्यानं शरद पवारांवर टीका करतायत की शरद पवारांमुळे जातीपातींमध्ये तेढ निर्माण झाली आणि पवारांनी सातत्यानं जातीपातीचं राजकारण केलं.
हल्ली मीम्सचा जमाना आहे. एक मीम हे नेहमी पाहण्यात येतं की एक माणूस कट्ट्यावर विडी ओढत शांतपणे मैदानाकडे पाहत असतो आणि मैदानात मुलांचे सामने सुरू असून ते आपापसात झुंजत असतात. या मीमच्या अंगानं पाहिल्यास शरद पवार हे त्या कट्ट्यावर पहुडलेल्या माणसासारखे आहेत, ज्यांना त्यांच्यावर होत असलेल्या टीकेचा तीळ मात्र देखील फरक पडत नाही. शरद पवारांना फक्त निवडणुकीच्या तोंडावरच देव आठवतो अशी टीका पवारांवर केली जाते. लालबागच्या राजाचं दर्शन घेतल्यानंतर भाजपनं हीच टीका पुन्हा केली. पवारांना या टीकेची कल्पना असून देखील त्यांनी आपण 30 वर्षानंतर इथे दर्शनाला आल्याचं बिनधास्तपणे सांगून टाकलं, कारण ते कट्ट्यावर पडलेल्या त्या माणसासारखे आहेत आणि त्यांना विश्वास आहे की या टीकेचा आपल्यावर काहीही परिणाम होणार नाही. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर त्यांचा हा विश्वास दृढ धारणेमध्ये बदललेला आहे. मात्र शरद पवारांनी मधल्या 30 वर्षात ते इथे का आले नाही याचं उत्तर दिलेलं नाही आणि त्यांना तसा प्रश्न देखील कोणी विचारलेला नाही. लालबागच्या राजाबद्दल फक्त महाराष्ट्रातीलच नाही तर जगभरातील भाविकांचा दावा आहे की तो नवसाला पावतो. मुंबईतल्या लालबागच्या राजाऐवजी शरद पवार हे पुण्यातील दगडूशेठ हलवाई, कसबा पेठ किंवा इतर मानाच्या गणपतींचं देखील दर्शन घेऊ शकले असते. मात्र त्यांना याची कल्पना आहे की इतर कोणत्याही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांपेक्षा लालबागच्या राजाचं महत्त्व हे काकणभर सरस आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शरद पवारांनी हिंदू मतं अधिक प्रमाणात आपल्याकडे यावीत यासाठी केलेली ही साखर पेरणी असल्याचाही दावा केला जातोय. यात आणखी एक लक्षणीय बाब म्हणजे शरद पवार हे दर्शनाला येत असताना त्यांनी आपल्यासोबत सुप्रिया सुळे, रोहित पवार, युगेंद्र पवार या घरातील मंडळींना सोबत न घेता जावई सदानंद सुळे आणि त्यांची नात रेवती यांना सोबत घेतलं होतं. जाता जाता दोन महत्त्वाचे प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेत. पहिला, शरद पवारांनी लालबागच्या राजाचं घेतलेलं दर्शनाची भूमिका ही फक्त निवडणुकीसाठी सोयीचं राजकारण म्हणून घेतली आहे असं आपल्याला वाटतं का? आणि दुसरा, शरद पवारांवर जी टीका होते की ते एका धर्माच्या विरोधात आहे, यात आपल्याला तथ्य वाटतं का? आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा, कारण आपल्या प्रतिक्रिया आमच्यासाठी बहुमूल्य आहेत. व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी शेअर करा आणि आम्हाला आमच्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.